नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे पोलीस अधिकारी उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस स्टाफ हे भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नॅन्सी लेक होम सोसायटीकडून लेकटाऊनकडे एक इसम गावठी बनावटीचा कट्टा घेऊन लेकटाऊनकडे जातो आहे. लागलीच पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी नमूद अंमलदार यांनी नॅन्सी लेक होमकडून लेकटाऊनकडे जाणाऱ्या नॅन्सी रोडवर जाऊन बातमीप्रमाणे इसमाचा शोध घेतला. स्वर्गीय शंकरराव राजाराम कदम स्विमिंग टँक समोरील बाजूच्या रोडवर एका विधी संघर्षित बालक हा त्याच्या ताब्यात पन्नास हजार रुपये किमतीचे एक गावठी बनावटीचा कट्टा आणि एक जिवंत काडतूस असा एकूण पन्नास हजार पाचशे रुपयांचा मुद्देमालासह दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी मिळून आल्याने त्याच्याकडून सदरचा मुद्देमाल हस्तगत करून त्याच्या विरोधात भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणतीस दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार अधिनियम कलम तीनसह पंचवीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस एक तीनसह एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमूद गुन्ह्यामध्ये पाहिजे आरोपीचा शोध चालू आहे. सदरची कामगिरी माननीय अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे श्री राजेश बनसोडे, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री मिलिंद मोहिते, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे श्री राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राहुल खिलारे, पोलीस निरीक्षक गुन्हे जितेंद्र कदम, तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, संदीप आगळे यांच्या पथकाने केली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.